अष्टलक्ष्मी कलश आहे हे बघा, आणि पूर्ण हँडमेड आहे.
हम्म.
हा कुंकवाचा करंडा आहे
ओके.
हळदी कुंकू ठेवण्यासाठी, फार सुंदर. मध्ये समजा तुमचं हे दोन वाट्या आहेत, ग्लास आहे, चमचा आहे, थाळी, तुमचा मिक्सर आहे, वॉश बेसिन आहे, हापसा आहे, फोन आहे.
हम्म.
आणि हे ठोके जे वेगळ्या साईज मध्ये कॉपर मध्ये, हे बघा आतमधनं तुम्ही बघू शकता.
हम्म. हम्म. ओके. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू झाली, मकर संक्रांत म्हणलं की आपण खरेदी करत असतो. तर मी तुम्हाला घेऊन आलो प्रिन्स मार्केटिंग मंडईमध्ये. प्रिन्स मार्केटिंग या शॉपमध्ये तुम्हाला असे पितळाची भांडी, हे भातुकलीचा सेट, असे हत्तीवरली अँटिक भांडी, पितळाची भांडी तुम्हाला इथे मिळतात. मग हे शॉप आहे ना मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर गेटच्या ऑपोजिट हे शॉप आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारची वस्तू होलसेलमध्ये मिळतात. बल्कमध्ये घेतलं तरी तुम्हाला होलसेल आणि सिंगल पीस घेतला तरी तुम्हाला होलसेलमध्ये मिळतात. भातुकलीचा सेट तर खूप छान आहे इथं. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना डिस्प्लेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे आणि स्क्रीनवरती त्यांचा पत्ता पण आहे. तर चला, आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
आपल्याकडं अँटिक मध्ये एक फुटापासून चार फुटापर्यंत समई आहे आणि ही प्युअर पितळाची आहे.
ओके.
आणि हे बघा तुम्ही बघू शकता, आणि वजन पण हिला भरपूर वजन आहे हिचं.
ह्याच्यात एवढे साईज आहे का?
हा, याच्यामध्ये साईज आहे आणि वेगवेगळे प्रकार आहे त्याच्यामध्ये.
Okay okay.
हे बघा तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हे हे असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे कुंकवाचे करंडे आले आहेत, म्हणजे लग्नामध्ये रुखवतामध्ये ठेवण्यासाठी किंवा मग देवाची देवाच्या पूजेसाठी हे तुम्ही वापरू शकता.
मोरवाली पण आहे. हम्म. हम्म.
याच्यामध्ये असंख्य व्हरायटी आहेत. हे बघा वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. हळदी कुंकासाठी डबल आहे. हे बघा, हा करंडा आहे, करंडा आहे का मग मग
करंड आहे का? हम्म. दाबा.
हे बघा, हा कुंकवाचा करंडा आहे
हम्म. ओके.
हळदी कुंकू ठेवण्यासाठी, फार सुंदर आहे, दिसायला पण फार सुंदर आहे.
हम्म. वाव,
आणि याच्यावरती हे बघा देवाचे हे पण आहे, हा हा पण आहे बघा सिंगल मध्ये आहे, सिंगल मध्ये हा डबल आहे.
श्रीरामांचे पण आहे. हम्म.
हे बघा हे पण फार सुंदर आहे.
हा, किती प्रकारचे करंडे आहेत. हम्म. हम्म.
हा आपल्याकडे आहे ना अष्टलक्ष्मी कलश आहे, हे बघा, आणि पूर्ण हँडमेड आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही पूजेसाठी, आता तुमचे मकर संक्रांती आलेली आहे त्यासाठी किंवा लग्न लग्न कार्यासाठी हा अष्टलक्ष्मी कलश आहे, हे बघा.
हम्म. अष्टलक्ष्मी कलश. ह्याच्या साईज मिळतात ना?
हा याच्यात तुम्हाला पाहिजे त्या,
हो, किती सुंदर आहे आणि सगळं नक्षीकाम आहे.
हा हो हे बघा,
खूप फेमस आणि ट्रेंडिंग आहे आता सध्या.
हो हो बघा, हा साईज छोटी आणि शेप वेगळा आहे याच्यामध्ये.
ही छोटी साईज आहे ना? Okay okay. हम्म.
हे बघा
अष्टलक्ष्मी.
अष्टलक्ष्मी कलश, याच्यामध्ये हा एक आहे, याच्यामध्ये ओम श्री आणि स्वस्तिक वगैरे आहे याच्यामध्ये.
हम्म.
हे बघा स्वस्तिक आहे,
हम्म. हे अशा शेप मध्ये पण आहे. हम्म.
फिरू का?
हम्म.
हा तांब्याचा एक आहे बघा.
तांब्याच्या मध्ये पण आहे का?
हा, त्याच्यामध्ये पण नक्षीकाम आहे.
हम्म. मस्त.
प्लेन मध्ये पण आहेत. एकदम असं छोटं पाहिलं तर म्हणजे देवाला पाणी वगैरे ठेवण्यासाठी आणि असे नारळ ठेवण्यासाठी आपलं आता चालूच आहे सध्या आपलं हे महालक्ष्मीचं व्रत चालू आहे गुरुवारचे, त्यासाठी तुम्ही घेऊ शकताय.
हम्म. हम्म. महालक्ष्मीचे बघा. ओके. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर ठोक्याचे पण आहेत. म्हणजे समजा तुम्ही घरामध्ये पाणी पिण्यासाठी वगैरे पण ठेवू शकता. असं तांब्या फुलपात्र पण आहे त्याला. हे ठोक्याचं, हे जुन्या टाईपचे पूर्वी पूर्वी वापरायचे लोक, फार छान आहे.
हो, जुन्या टाईप मध्ये हा. ओके ओके. हे तांब्याचे भरपूर प्रकार मिळतात तुमच्याकडे.
तांब्याचे पण आहेत भरपूर, तांब्याचे पण आहेत.
तांब्याचे पण मिळतात. हम्म.
आता तांब्याचं हे बघा तुम्हाला दाखवतो. आता हे आता काही लोकांना आता नवीन, पण हा आठवा आहे, आठवा हा ठोक्याचा आठवा आहे.
हम्म. ओके.
माप ओलांडण्यासाठी नववधू घरामध्ये ज्यावेळेस तिचं येते, तिचं आगमन करण्यासाठी माप ओलांडण्यासाठी आठवा पण आहे.
हा हा. हम्म.
याच्यात वेगळे वेगळे प्रकार आहेत आपल्याकडे.
हम्म.
आता सध्या लग्न सराई जोरात चालू आहे आणि महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत पण चालू आहे.
हम्म.
त्यासाठी तुम्ही पूजेचे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे थाळे आपल्याकडे आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना पितळाची पण थाळी मिळेल, काशाची पण मिळेल आणि तांब्याची पण मिळेल तुम्हाला याच्यामध्ये.
हम्म. ओके. म्हणजे सगळ्या साईजच्या मिळतात.
हो, सगळ्या साईजचे मिळेल. आणि हे पण वजन बघा ना तुम्ही, याचं एकदम भरीव आहे.
हो.
पूर्वीसारखी ताटं आलेली आहेत आताही.
हम्म.
हे बघा, इथं इथं लावलेली आहेत.
हे हे तर दिसतात बघा.
हा, हे पण तुम्ही बघू शकता.
हम्म. हे वाट्या पण मिळतात.
नैवेद्य दाखवतो ना, त्या नैवेद्याचं पूर्ण हे ठेवण्यासाठी पण आहे ना असा पूर्ण सेट आहे. याच्यामध्ये समजा तुमचं हे दोन वाट्या आहेत, ग्लास आहे, चमचा आहे, ही थाळी आहे, ही मोठी थाळी आहे.
हम्म, पूर्ण सेट.
हा पूर्ण सेट आहे, तुम्ही पूजेसाठी किंवा महालक्ष्मीसाठी वापरू शकता. याच्यामध्ये हा पूर्ण सेट तुम्हाला सिंगल पाहिजे तर सिंगल पण मिळेल, त्याचा काय प्रॉब्लेम नाहीये.
सेट घ्यायला लागतो का? ओके. काय सेट आहे काशामध्ये पण.
याच्यामध्ये काशामध्ये पण आहे, काशाच्या भांड्यामध्ये पण आहे याच्यामध्ये.
हम्म, काशामध्ये पण आहे बघा.
हा, आणि
हे असा सेट पण मिळतो. कोणाला जर गिफ्ट द्यायचं असेल तर असे तुम्ही गिफ्ट आयटम पण मिळतात.
हा आपल्याकडे आहे ना अँटिक मध्ये हत्ती उरली आहे बघा.
हम्म. हम्म. बोलली.
हा एकदम छान आहे, म्हणजे देवपूजेसाठी किंवा मग देवाच्या पुढं असं याच्यात पाणी ठेवून फुलं वगैरे ठेवून तुम्ही ठेवू शकता, ऑफिसमध्ये ठेवू शकता आणि लग्नामध्ये रुखवतामध्ये पण ठेवू शकता.
हम्म. हा. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईज मध्ये पण आहे आपल्याकडे.
शेप मध्ये मिळतात ना?
हो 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 भरपूर आहे. हे बघा ना, तो वजन बघा, हे बघा हत्तीची सोंड वगैरे वर्ण सगळे असे हत्ती आहेत बघा.
हम्म. हम्म, हत्ती उरली.
हा
ह्याच्यामध्ये साधे मध्ये पण मिळतात. ही साधे आहे ना?
हा ही साधी पण आहे, ही साधी पण मिळेल तुम्हाला.
हम्म. ओके, साईज मिळतात ना सगळ्या?
हा, याच्यात साईज पाहिजे ती मिळेल तुम्हाला, छोटी साईज, ही छोटी साईज आहे.
ही छोटी साईज हो.
हो हो वाट्या पण आहेत आपल्याकडं, म्हणजे या वाट्या वेगवेगळ्या प्रकारच्या हळदी कुंकासाठी ठेवू शकता तुम्ही, किंवा आपण ज्याला जसं प्रकारामध्ये वापरता येईल तिथे वापरू शकता.
हम्म. वेगवेगळ्या. हम्म.
हे हा दिवा आहे बघा, हा अँटिक मध्ये आहे.
ओके.
त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत आपल्याकडे, म्हणजे भरपूर प्रकार मिळतील.
साईज पण मिळतात.
आता ठेवायला जागा नसल्यामुळे आपण आहे ना थोडीशी इथं वस्तू ठेवलेली आहेत.
अँटिक पीस आहे तुमच्याकडे बघा.
अँटिक आहे, अँटिक आहे, सगळं अँटिक आहे आपल्याकडं.
हम्म.
म्हणजे आपल्या दुकानात प्रिन्स आहे, पण आपल्याला आपल्या वस्तू पण अशा राजेशाही थाटातल्या ठेवलेल्या आहेत.
हम्म.
हे बघा, हे लहान मुलांसाठी आहे ना, म्हणजे असं याच्यामध्ये खेळण्याचा सेट आहे, एकदम छोटासा खेळ आहे हे आपला, म्हणजे खेळण्याचा सेट आहे एक छोटासा.
हम्म. हम्म. Okay, antique piece.
Antique आहे, अँटिक, सगळं अँटिक आहे.
हम्म
म्हणजे व्हेज बिर्याणी वगैरे जे काय तुम्हाला पाहिजे त्यासाठी तुम्ही कुकिंगसाठी वापरू शकता.
हम्म
एकदम म्हणजे प्रीमियर आहे एकदम आणि अँटिक मध्ये जातं सगळे.
ह्याच्या साईज मिळतात ना?
हो, याच्यात पाहिजे ते साईज तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये वेगळे साईज पण आहेत, एक दोन तीन साईज.
हा, साईज
आता ठेवायला जागा नाही आपल्याकडं. हा, पातेले पण आहेत.
पातेले पण आहे का?
हे बघा, पातेल्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हम्म ते कलई लावलेलं आहे का?
कसं आपल्याकडं हा हे कलई केलेली आहेत.
ओके, हे पूर्वीचे जसे कलई करायचे तांब्याचे पितळाचे
हा, कलई करायची, कलई कलई करा हे करायचे. ह्याच्यामध्ये डबे आहेत आपल्याकडं. हे बघा, हे मसाल्याचे डबे आहेत, मसाला म्हणा किंवा ड्रायफ्रूटसाठी.
ड्रायफ्रुट्स पूर्ण पितळेच आहे का?
हा, हे पण अँटिक मध्ये आहे सगळे. हो, पूर्ण पितळाचं आहे.
ओके, थोडं ओपन करून दाखवता का?
हा हा हा. हे बघा, याला असे चौकोन दिलं म्हणजे तुम्ही ड्रायफ्रूट पण ठेवू शकता किंवा मग मसाल्यासाठी वापरू शकता.
हम्म
याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या शेपमध्ये डबे आहेत आपल्याकडे. तुम्ही हातात घेऊन बघा ना तो वजन किती आहे.
ओके,
हे बघा, हातात घेऊन बघा किती वजन किती आहे.
हम्म हे बघा, हे बघा, चौकोनी, त्रिकोणी, राऊंड सर्कल पण आहे ना?
हेवी एकदम. हो हो, राऊंड मध्ये पण आहे, वेगवेगळ्या प्रकारमध्ये पण आहेत, राऊंड शेप मध्ये ठोक्याचे आहे.
दाखवतो का राऊंड एक? हा, हे मसाला.
हे बघा, मसाल्याचे डबे आहेत.
ओके, इथं मसाल्याचे वेगवेगळे डिझाईनचे डबे.
हा, मसाल्याचे डबे आहेत. हे तांब्याचे ग्लास आहेत, पितळेचे ग्लास आहेत. हे बघा, तांब्याची पितळेचे ग्लास आहे वेगळ्या.
हो हो, हे सिंगल पण मिळतं ना ते?
हा, मिळेल नाही, वेगवेगळ्या शेप मध्ये पण आहेत. हे बघा, फार सुंदर आहे.
हो,
म्हणजे ते माणसाला पाणी प्यायची इच्छा नसेल तर ग्लास बघून पाणी पिणार.
हे ठोकेवाले.
<laughs> डोक्याचे.
<laughs> बरोबर आहे.
हा, पूर्वीच्या काळामध्ये आपण चहा चहा प्यायचं, अमृततुल्यमध्ये गेलो.
हम्म हम्म
आता अमृततुल्य जास्त राहिलेलं नाहीयेत. तर अमृततुल्यमध्ये पूर्वी आहे ना, अशा वाटेमध्ये आहे ना, अशा वाट्यामध्ये चहा द्यायचे.
ओके. हम्म जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी.
हम्म ओके ओके.
याच्यात भरायचं, हे पलटी करायचं आणि हे चहा पिण्यासाठी हे पण हे आपल्याकडे आहे.
हम्म त्या ग्लासचे किती प्रकार आहे, शेप पण आहे भरपूर आणि आकार साईज नुसार इथं मिळतात.
आपल्याकडे आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना असे मटके आहेत, अं, पाण्या पाणी पिण्यासाठी, म्हणजे पाणी भरून ठेवू आपण त्याच्यामध्ये.
हो, हां, हे कॉपर आहे ना?
हा, हे प्युअर कॉपरचे आहेत.
हम्म.
हे पण सगळे कॉपरमध्येच आहेत, फक्त याला वरण आहे ना कोटिंग केलेले आहेत.
ओके ओके,
हा, हे वेगळ्या शेपमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर समजा एक चार लिटर पासून बारा लिटर पर्यंत आहे. हे बघा, हा पण हा पण एक मटका आहे.
हे प्रिंटेड आहे.
हा, हे प्रिंटेड आहे पण कॉपरमध्ये. हे बघा, आतमधनं तुम्ही बघू शकता, हे कॉपरमध्ये.
हम्म. ओके ओके, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी प्यायला चांगलं.
पाणी पिणं चांगलं असतं तांब्याच्या.
बघा इथं शेपमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये आहे. असं तुमचं जर बंगला असेल, फ्लॅट असेल ते, किंवा रिटर्न गिफ्ट गिफ्टसाठी पण तुम्ही देऊ शकता.
गिफ्टसाठी तुम्ही हा सजेस्ट करू शकता, म्हणजे कोणाला द्यायचं असेल तर.
साईज मिळते ना सगळे?
हो, साईज मिळते. आणि कसं आहे, या वस्तू ज्या आहेत ना आठवणीत राहणाऱ्या वस्तू आहेत. तुम्ही पैसे वगैरे दिले तर ते हे होतात.
हम्म
त्या वस्तू तुम्ही कोणाला समजा प्रेझेंट दिल्या तर ते कायमस्वरूपी समोर राहतात त्या.
हम्म
तुम्हाला जर ह्या सगळ्या अँटिक वस्तू पाहिजे असेल, हाय मटके पाहिजे असेल तर आपलं दुकान आहे मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर, प्रिन्स मार्केटिंग म्हणून आपलं दुकान आहे.
हे मटके, हा मटके तेव्हा समोर. ओके,
आपलं दुकान आहे छोटं, पण इथं धमाका फार मोठा आहे.
धन्यवाद धन्यवाद. हे बघा किती व्हरायटीज आहे. हम्म
कॉपरमध्ये वेगवेगळ्या टाईपमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याकडं भरपूर असंख्य व्हरायटी आपल्याकडे पाण्याच्या बॉटलच्या.
बॉटल
हे बघा, तुम्ही बघू शकता.
हे कॉपरचे ठोकेवाले आहे ना?
हा, कॉपरचे आहेत आणि याच्यामध्ये प्रिंटेड पाहिजे तर प्रिंटेड पण मिळेल तुम्हाला.
हम्म. हो, दाखवतो का प्रिंटेड?
हा, हे बघा, हे प्रिंटेड आहे. हे पाहिजे तसे तुम्हाला ज्या पाहिजे तसे प्रिंटेड आहे.
हे पण कॉपरचे आहे ना?
हा, हे सगळ्या कॉपरचे वरनं प्रिंटेड आहे फक्त.
ओके.
हे बघा.
हम्म. हे ऑफिस स्टाफ मध्ये जास्त वापरतात.
हा, ऑफिसमध्ये वापरा.
हम्म. हे सिंगल पीस पण मिळतो ना?
हो, तुम्हाला एक पासून शंभर पर्यंत दोनशे तुम्हाला पाहिजे तेवढे आपल्याकडे व्हरायटी आहे आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला मिळेल.
हम्म. हे किती साईज शेप मध्ये आणि किती अर्धा लिटर पासून मिळतं ना?
भरपूर शेप आहे. हा, अर्धा लिटर पासून आहे, अर्धा लिटरची पण आहे छोटीशी, म्हणजे मुलांसाठी वगैरे स्कूल बॅग मध्ये वगैरे ठेवण्यासाठी वगैरे ती पण आहे.
ओके, हे अर्धा लिटरचे. हम्म. पलीकडचे जग पण मिळतात का?
हो, हे हे आपले मटका आहे, मटके, छोटे मटके आहेत पाण्याचे.
ओके ओके. हम्म. ओके. हे बघा, हे बॉटलचे किती व्हरायटीचे.
भरपूर व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, हे एक एक छान आलेली आहे. याला वर्ण आहे ना, हे बघा, हे असं लाकडाचं त्याला पूर्ण झाकण केलेलं आहे.
हम्म.
हे बघा,
ओके ओके
शेप पण चांगला आहे त्याचा. आपल्याकडे आहे ना कॉपरमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये बॉटल्स आहेत. हे बघा, हे कॉपरचे आहे आणि हे ठोक्याचे आहे.
ओके. हम्म.
वेगवेगळ्या साईजमध्ये बॉटल्स आहेत.
ओके
हे बघा, पाण्याचे पाण्याचे जग आहेत
ओके.
आणि असंख्य व्हरायटी आहेत आपल्याकडे बॉटलमध्ये, तुम्ही बघू शकता.
एक दोन दाखवता की हे दाखवता का?
हा, ही बघा, ही पण आहे.
हे प्रिंटेड आहे ना?
हा, ही प्रिंटेड आहे, कॉपरमध्ये आहे पण बाहेर प्रिंटेड आहे. आणि आपल्याकडे आपलं सगळं होलसेलचं काम आहे, म्हणजे तुम्ही एक घ्या किंवा मग शंभर घ्या, आपल्याकडे तुम्ही आपल्याकडे सगळं होलसेलचं काम आहे.
ओके. होल म्हणजे बल्क घेत घेऊ शकता तुम्ही.
हो, तुम्हाला पाहिजे तेवढे मिळेल आपल्याकडे.
म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल लग्नामध्ये, तुम्हाला हे करायचं असेल तर मिळेल ना?
हो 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 हा, किती पाहिजे तेवढं तुम्हाला मिळू शकते ते.
म्हणजे शंभर क्वांटिटी, दोनशे क्वांटिटी.
हे बघा, एकदम अँटिक मध्ये आणि वेगळे.
ओके. आपल्याला कमेंट आल्या होत्या की अशा बॉटलच्या की बल्कमध्ये कुठे मिळतात?
हा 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 आपल्या आपल्या दुकानामध्ये तुम्हाला सगळ्या बॉटल्स होलसेल भावामध्ये मिळतील.
ओके, म्हणजे शंभर दोनशे क्वांटिटी घ्यायच्यामध्ये.
हा, शंभर तुम्हाला पाहिजे तेवढे मिळेल, काय प्रॉब्लेम नाही.
ओके. इथं हे दाखवतो का थोडंसं?
हा, हे बघा, हे
हे शेप वेगळा वाटला.
हा हे शेप वेगळं आहे, म्हणजे याला असं वरून असं ग्लास टाईप दिलेलं आहे, म्हणजे भरून ठेवायचं ग्लासमध्ये आणि सुंदर आहे फार.
हम्म. ओके. हम्म. दोन मिनिटं. हा, किती व्हरायटीज आहे बॉटलच्या, सगळे कॉपरचे डिझाईन मध्ये आहे. हे शॉप आहे ना मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर, प्रिन्स मार्केटिंग. स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर बल्कमध्ये घ्यायचे असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट फोन करू शकता. हम्म.
आपल्याकडे हा भातुकलीचा सेट आहे, फार प्रीमियर मध्ये आहे.
हम्म.
हे बघा, याच्यामध्ये बंब आहे, तुमचा मिक्सर आहे, वॉश बेसन आहे, हापसा आहे, फोन आहे, हांडा आहे, कळशी आहे, बादली आहे, कंदील आहे, डब्याचा सेट आहे, त्यानंतर पाण्याची टाकी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, इथे रणगाडा आहे, परत अ, हंडा आणि त्याच्यावरती हे पण आहे, अ, अ, चहाची किटली आहे, गाडी पण आहे पूर्ण.
हो. हा, गाडी पण आहे.
हे बघा, पूर्ण ताटाचा सेट आहे.
ओके.
आणि हे गरंगळ आहे देवाला, हे पाणी चमच्याचा पूर्ण सेट आहे.
हम्म.
हे बघा, पूर्ण सेट आहे.
आणि कडाने पण आहे का?
हा, कडणी पण आहे.
ओके, साईडला.
आणि अ, याच्यामध्ये आपल्याकडे दोन ते तीन प्रकारामध्ये तुम्हाला मिळेल.
हम्म.
आपला पत्ता तुम्हाला आणि मोबाईल नंबर स्क्रीनवरती येईलच. आणि महत्वाचं म्हणजे हे बघा, जवळ घ्या, याच्यामध्ये फॅन आहे.
हम्म.
हे बघा, हा फॅन चालू आहे. हे बघा, <laughs> हो, ऑपरेट होतो फॅन.
ओके, ऑपरेट पण होतोय फॅन, मस्त.
हे बघा, बंद झाला, चालू झाला.
हम्म.
फार सुंदर आहे असं म्हणजे.
आणि ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर द्या ना.
हा, मोबाईल नंबर आणि अ, दुकानाचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती येईलच.
हे शॉप कुठे आहे तुमचं?
आमचं हे शॉप मंडई मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर प्रिन्स मार्केटिंग.
हा, ओके.
अवश्य भेट द्या. एवढ्या अँटिक वस्तू आपल्याकडे आहे ना, तुम्ही एकदा आले का त्या वस्तूंच्या प्रेमातच पडाल.
अगं पितळी भांड्याचा सेट पूर्ण लग्नासाठी किंवा नवरीला गिफ्ट देण्यासाठी पण होतं, रुखवतासाठी पण होतं.
हे साईडनी पण आहे बघा, इथं पळपट लाटणं पासून सगळे गिफ्ट देण्यासाठी, रुखवतामध्ये ठेवण्यासाठी तुम्ही.
ए, थांब ना, भातुकलीचा सेट.
हा,
दादा, तुम्ही अ, पितळेच्या भांड्याची भरपूर व्हरायटी सांगितल्या, अँटिक पीस तर भरपूर आहे तुमच्याकडं. तर तुमच्या दुकानाचं नाव आणि पत्ता सांगता का?
आमच्या दुकानाचा पत्ता आहे मंडई मेट्रो स्टेशन समोर प्रिन्स मार्केटिंग. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या.
ओके. मंडळी, तुम्हाला हे प्रिन्स मार्केटिंग शॉपमध्ये पितळाचं कोणती भांडी आवडली, अँटिक भांडी आवडली, कमेंट करून सांगा. एकदा आवर्जून भेट द्या. हे शॉप आहे ना मा-, मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर शॉप आहे. मंडई मेट्रो गेटच्या बाहेर यायचं आणि शॉपमध्ये एंट्री करायची. तिथं तुम्हाला सगळं होलसेल रिटेल दोन्ही मिळतात. बल्कमध्ये घेतलं तर भरपूर होलसेलमध्ये मिळतात. इथं बॉटल तर इथं शेकड्याने लोक घेतात. ते एकदा आवर्जून भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.